ANJANGAON तालुक्यातील कापूसतळणी ग्रामपंचायतीच्या सरपंच होण्याचा मान अक्षदा खडसे या 21 वर्षीय युवतीने पटकावला असून गावातील दोन कनिष्ठ महाविद्यालयातील इयत्ता 12वीमधून सर्वाधिक टक्केवारीने उत्तीर्ण होण्याचा बहुमान मुलींनाच मिळाल्याने कापूसतळणीकरांची मान पुन्हा उंचावली असता पुन्हा माध्यमिक शालांत परीक्षेत संजीवन विद्यामंदिराच्या मुलींनीच प्रावीण्य प्राप्त केले. संजीवन विद्यामंदिर कापूसतळणीच्या यशवंतांनी नुकत्याच जाहीर केलेल्या 10वीच्या निकालात यावर्षीही बाजी मारली. शाळेचा निकाल 82% लागला असून 22 विद्यार्थिनी प्रावीण्य श्रेणीत तर 25 विद्यार्थिनींनी प्रथम श्रेणीत बाजी मारली आहे. युती दिपके 88.80% गुण प्राप्त करून प्रथम क्रमांक मिळवला आहे. दुसऱ्या स्थानी धनश्री कटकर 88.60% गुण तर पायल पोटे 88.40% गुण घेऊन तिसऱ्या स्थानी बाजी मारली. यशस्वी विद्यार्थिनींनी आपल्या यशाचे श्रेय आई वडील, मुख्याध्यापक आणि शिक्षकांना दिले. सर्व यशस्वीतांचे संस्थेचे सचिव आणि मुख्याध्यापक योगेश उमक, शाळा समितीचे अध्यक्ष दादासाहेब खाकरे, गजानन गावंडे तथा सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी अभिनंदन करून पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. Bureau report, Vidarbha news, Anjangaon.